नवीन वर्षाच्या स्वागतासाठी बघा आपण गोड असं काहीतरी बनवूया. बेकरीमध्ये मिळतात ना तसेच गुलाबजामुन आपण इथं बनवणार आहोत. बघू शकताय तुम्ही, अगदी कमीत कमी वेळामध्ये सोड्याचा वापर न करता आपण हे गुलाबजामुन बनवतोय. चला तर मग बनवूया आपण गुलाबजाम नवीन वर्षाच्या स्वागतासाठी. नमस्कार, Annapurna kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय गुलाबजाम. गुलाबजाम बनवण्यासाठी बघा पाव किलो खवा घेतलाय मी. आता ह्या खव्यामध्ये आपण तीन चमचे गच्च भरून मैदा घालून घेऊया. वजनी प्रमाण म्हणाल तर हे दहा ग्राम मैदा आहे. हा हा मैदा सगळा याच्यावरती घालून घ्यायचा आणि सगळा मिक्स करून घ्यायचा आपल्याला. आता मैदा सगळा मिक्स करायचा आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला काय करायचं, रेस्ट करण्यासाठी पाच ते दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचे आपल्याला. मैदा रेस्ट होते तोपर्यंत शुगर सिरप बनवून घेऊया. साखर घालून घेतली बघा एक वाटी गच्च भरून मी, आणि एकच वाटी पाणी घालायचं आहे आपल्याला गच्च भरून. गॅस चालू करायचा आहे, मोठा गॅस ठेवायचा आहे आणि साखर सगळी आता आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. साखर सगळी मेल्ट झाली, बघू शकता मी साखर सगळी मेल्ट झाली की आपल्या पाकाला उकळी आली बघा. उकळी आल्यानंतर एक तीन ते चार मिनिटामध्ये आपला पाक तयार होतो. गुलाबजामचा पाक होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आपल्याला. आपला पाक तयार झालेला आहे. आपण पाक बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. पीठ मस्तपैकी रेस्ट करून झालं आहे बघा आपलं. आता मस्तपैकी आपण काय करूया, हातानेच हे पीठ सगळं आता मळून घेऊया आपण. बघा हाताने सगळं पीठ आता मी व्यवस्थित असं मळून घेणार आहे. पीठ सगळं मळून घेतलं आणि परत मी रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं एक चार मिनटं. परत आपण ह्याला मळताना बघा आणखीन एक दोन मिनटं तरी द्यायचेत मळण्यासाठी, तरच आपले गुलाबजामुन एकदम मस्त होतील. अगदी बिकानेर स्टाईलमध्ये सारखेच आपले गुलाबजामुन होणार या पद्धतीने जर तुम्ही कराल तर. भाकरीचं पीठ कसं मळतो आपण तशाच पद्धतीनं हे तुम्हाला पीठ सगळं आहे ते मळून घ्यायचं आपल्याला. आता आपण छोटे छोटे साईजचे गुलाबजामुन करायला सुरुवात करूया. बिकानेरमध्ये जसे मिळतात ना बघा लंबाकृती गुलाबजामुन, तशा पद्धतीचे गुलाबजामुन आज आपण करणार आहोत. अशा पद्धतीने एक छोटासा गोळा घ्यायचा हातावरती, त्याला गोल करायचा, गोल शेप द्यायचा आणि नंतर तो लंबाकृती करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा या पद्धतीने आपलं गुलाबजामुन तयार झाला.
अशाच पद्धतीने बाकीचे गुलाबजामुनसुद्धा आता आपण काय करूया, सगळे तयार करून घेऊया. बघा सगळे गुलाबजामुन मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. बघू शकताय तुम्ही आपले गुलाबजामुन खूप मस्त बनलेले आहेत. आपण अजिबात याच्यामध्ये सोड्याचा वापर केलेला नाही आहे. आता आपण हे तळून घेऊया. कढईमध्ये तेलही सोडले बघा मी. तेल थोडंसं कोमटच करायचं आहे, जास्त कडक नाही करायचं आपल्याला. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये गुलाबजामुन सोडून देणार आहोत. एका वेळेस बघा चार ते पाचच गुलाबजामुन तळायचे आणि गुलाबजामुन तळताना तेल एकदम कमीच ठेवायचं, जास्त तेल नाही ठेवायचं. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गुलाबजामच्या रेसिपी जर आणखीन पाहायची असतील तर माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता. बघा गुलाबजामुन सोडून झाले की लगेचच टच नाही करायचा, थोडंसं कढईला आपण हलवायचं आहे, नाहीतर चमच्याच्या मदतीने बघा थोडंसं ते लूज करून घ्यायचं, खाली जर चिकटलं असेल तर. आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे गुलाबजामुन मस्तपैकी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचे जातात. बघू शकता तुम्ही बघा थोडा थोडा कलर आपल्या चेंज व्हायला लागला आहे गुलाबजामुनचा. मस्तपैकी गोल्डन कलरवर आपले गुलाबजामुन बघा आलेले आहेत. आता आता आपण गुलाबजामुन काय करूया, काढून घेऊया. सगळे गुलाबजामुन मी काढून घेतलेत बघा. आणि दुसरेही गुलाबजामुन आपण लगेच सोडून देऊया पाक तेलामध्ये आणि ते सुद्धा अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेऊया. आता बघा पाक आपला थंड झाला होता, थोडासा मी गरम करून घेतला आहे आणि गरम पाकामध्येच गरम गुलाबजामुन टाकायचे. तर सगळे गुलाबजामुन आपण पाकामध्ये घालून घेऊया. अशाच पद्धतीने सगळे गुलाबजामुन मी तयार करून घेणार आहे. बघा सगळे तयार करून घेतलेत आणि किमान एक तास तरी आता मी हे बाजूला ठेवून देणार आहे. एक तासाने आपण हे गुलाबजामुन खाऊ शकतो.
अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी Annapurna kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघा गुलाबजामुन करून एक तास झालेला आहे. तुम्ही आणखीही जास्त वेळ ठेवू शकता, पण माझे गुलाबजामुन तयार झालेले आहेत बघा. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया.
बघू शकता तुम्ही, आपले गुलाबजामुन एकदम मस्त बनलेले आहेत आणि कमीत कमी वेळामध्ये सोडा न घालता आपण हे गुलाबजामुन तयार केलेले आहेत. बिकानेरमध्ये जसे मिळतात ना तसेच गुलाबजामुन आपले बनलेले आहेत. वरतून थोडी साखर भुरभुरायची बघा, म्हणजे आपले गुलाबजामुन तयार झाले. बघू शकताय तुम्ही बघा. आता एक गुलाबजामुन आपण कट करून सुद्धा बघूया, आतून रस कितपर्यंत पोचलेला आहे तेही बघूया आपण. एक चमच्याच्या मदतीने कट करून बघूया आपण कसे बनलेत ते. बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट आपला गुलाबजामुन बनलेले आहेत. बघा आणखीन आतमध्ये रस मस्तपैकी उतरलेला आहे. आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. खूप सॉफ्ट आणि खूप मऊ मऊ लुसलुशीत असे आपले हे गुलाबजामुन बनलेले आहेत. अगदी बिकानेरमध्ये बनतात ना तसेच गुलाबजामुन आपले हे बनतात. आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.